श्रीमान योगी भाग 94. आपण ऐकता शिवभारत. मिर्झाराजांच्या छावणीला लष्करी तळांचं स्वरूप येत होतं. साऱ्या मुलखात पसरलेल्या फौजा छावणीवरती गोळा होत होत्या. शिवाजीराजाने आपल्याबरोबर संभाजीराजांचं 6,000, आपले 7,000 निवडक सैन्य घेऊन मिर्झाराजांच्या गोटात दाखल झाले होते. राजांच्यासाठी उभारलेल्या खास डेऱ्यात राज मनुचीबरोबर बुद्धबळ खेळत होतं. मनुचीचा स्वभाव राजांना आवडला होता. मनुची राजांच्याकडे वारंवार येई. राजांना त्यांच्याकडून खूप आश्चर्यकारक बातम्या समज. समुद्रावरून इतक्या दूर येऊन परक्या देशात सत्ता प्रस्थापित करणाऱ्या फिरंग्यांचं राजांना सदैव कौतुक वाटे. मनुची गोरा देखणा होता. त्याचं घारं डोळं अति बोलकं होतं. त्याला निरखण्यात राजांना गंमत वाटे. एखादी चांगली चाल असो किंवा एखादी फसलेली कृती असो, मनुचीचे डोळे प्रथम बोलत राजांनी आपला डाव केला होता. मनुची आपल्या लांब केसात पंजे खुपसून एकाग्रतेने डावाकडे पाहत होते. डेऱ्यात पडलेली सावली पाहून राजांनी मान वर केली. मिर्झा राजा आत येत होते. राजा उठले. मिर्झा राजा म्हणाले, बसा राजा साहेब, चालू दे तुमचा डाव. अहो, काही तातडीचं काम असल्याखेरीज मिर्झा राजा येणार नाहीत हे राजांनी ओळखलं. ते म्हणाले, कंटाळा आला, मी बंद करणारच होतो. वा राजा साहेब, डाव निम्म्यावर टाकून कधी उठायचं नसतं, डाव पुरा करूनच उठा. मिर्झा राजांनी सांगितलं. नकळत राजा बोलून गेला, राजाजी, निम्म्या डावावरून उठण्यात देखील गंमत असते. मतलब? राजांनी चटकन सावरून घेतलं, काही नाही, सहज बोलून गेलं. मनुचीने डाव गोळा केला. दोघांना अभिवादन करून डेऱ्यावर गेला. मनुची जाताच मिर्झाराजांनी सांगितलं, उद्या मुहूर्त चांगला आहे, उद्या निघावं म्हणतो. ठीक आहे, राजा म्हणाला. राजा, आपण या मुलखाचे माहितगार, आपल्याला आघाडीवर ठेवावं असं आमच्या मनात आहे, जशी आज्ञा. तुमच्याकडून याच उत्तराची अपेक्षा होती. बऱ्याच गोष्टी अजून पाहायच्या आहेत, आम्ही चलतो. मिर्झा राजा जाताच राजांनी नेताजींना बोलावून घेतलं. स्वारींच्या सर्व सूचना दिल्या. पहाटेच्या नगाऱ्याच्या आवाजाने छावणी जागी झाली. हत्तीचं ओरडणं, घोड्यांचं किंकाळणं, उंटाचे आवाज, छावणी भरून गेली आणि दिवस उगवायला राजा मिर्झाराजांच्या डेऱ्यासमोर गेलं. पाठोपाठ नेताजी, प्रतापराव, आनंदराव, येसाजी मंडळी चालत होती. मिर्झाराजा डेऱ्यासमोर उभं होतं. त्यांच्या शेजारी किरत सिंग, उग्रसिंग, दावत खान, दिलेर खान उभं होतं. शिवाजी राजे समोर येताच मिर्झा राजा म्हणाले, या राजे.
आम्ही तुमचीच वाट पाहत होतो. मोहिमेची सुरुवात कुठून करावी याचा मी विचार करीत होतो. राजांना प्रश्नाचा रोख समजला नाही. दिलेर खान म्हणाला, राजासाहेब, मोहिमेची सलामी आपलीच होऊन दे, ते आम्हाला मान्य आहे. आपलं स्मित लपीत दिलेर खान म्हणाला, मग फलटणपासूनच सुरुवात होऊन दे. फलटण? राजांनी विचारलं. हा तो आदिलशाहीचा मुलूक आहे ना? तातोड आणि फलटण घेतलं की विजापूरचा रस्ता खुला होईल. चेहऱ्यावरती काहीच भाव न दाखवता राजांनी मान्य केलं. दिलेरखानाचा पहिला आकस राजांना दिसून आला. खुद्द राजांची लाडकी सखूबाई फलटणच्या महाजीला दिलेली जावयावर चालून जायची कामगिरी सासऱ्याला आली होती. राजांनी नेताजीला फौजीसह कूच करण्याचा हुकूम दिला. कूचाची नौबत धरली. मराठ्यांची फौज तलावावरून पुढे सरकली. चांदी सोन्याच्या दागिन्यांनी सजवलेला मिर्झाराजांचा हत्ती डेऱ्यासमोर आला. हत्तीच्या गळ्यातल्या चांदीच्या गाठेचा आवाज उठत होता. नक्षीदार रोप्या होता हत्तीच्या मखमली झुलीवर शोभत होता. हत्ती येऊन बसला. शिडी लावली गेली. मिर्झाराजा म्हणाला, राजासाहेब चला, मी पालखीतून येईन ना. छे, तुम्ही आमच्या बरोबरीनं असावं असं आम्हाला वाटतं. मिर्झा राजांच्या पटावर राजा हौद्यात बसले. ऊन लागू नये म्हणून दोघांवर अब्दागिरी धरण्यात आली होती. हत्तीबरोबर भालदार आणि मिर्झाराजांचं रक्षक चालत होतं. मिर्झा राजांनी शिवाजी राजांचं एवढं कौतुक करावं हे दिलेरखानासारख्या सरदारांना रुचलं नाही. मिर्झा राजांची फौज आदिलशाहीच्या रोखानं जात होती. नीरा नदीपाशी फौज आली. मिर्झा राजांनी शिवाजी राजांना आघाडी दिली. राजांनी तिथे गोळा झालेला आपल्या सैन्याला हुकूम सोडलं. मराठी सैन्य फलटणवर तुटून पडलं. पुराचा रोंडा यावा तसं मराठी सैन्य पुढं घुसत होतं. फलटण पडलं. पाठोपाठ थातवडचा किल्ला सर झाला. विजयापूरकरांचं खटाव सुरू झालं आणि नेताजीने मंगळवेढ्याला किल्ला कब्जात आणला. राजांच्या नेतृत्वाने मिळालेले यश मिर्झा राजांना कौतुकास्पद वाटलं. त्यांनी राजांची तारीफ दिल्ली दरबाराला कळवली. आदिलशाहीचा मुलूक काबीज करीत विजय संपादन करीत फौजा तळकोकणात शिरल्या आणि इलास खानाला राजांच्या सैन्याने कोकणातून हुसकावून लावलं. मोगल सैन्य चालून येते हे पाहताच आदिलशाहीने लढाईची सिद्धता केली. विजयापूरच्या आसपासचा मुलूक उद्ध्वस्त करून सर्व पाण्याची ठिकाणं विष टाकून निकामं केलं. आदिलशाही निकराच्या लढाईच्या तयारीने मोगली फौजेची वाट पाहत होता. विजयाने भान हरपलेली मोगली फौज आपल्या दिमाखात विजापूरपासून 6 कोसावर येऊन थडकली आणि अचानक आकाशात लोळ उतरावा तशी आदिलशाही फौज मोगल सैन्यावर तुटून पडली. मोगलांना आपला तोल सावरता आला नाही. मोगल सेनेने माघार घेतली. मोगलांचे 14,000 लोक, अनेक सरदार या लढाईत कामी आले. आलेल्या अपयशाने मिर्झा राजांची झोप उडाली. पराभवाचं कारण काय त्यांना कळत नव्हतं. छावणीत मिर्झा राजा संचितपणे बसले असता संतप्त दिलेर खानानं डेऱ्यात प्रवेश केला. मिर्झाराजांनी मान वर करता दिलेर खान उसळला, राजाजी आम्ही सांगत होतो, पटलं काय? हा पराभव कोणामुळे झाला? हा त्या शिवाजीचा डाव. मिर्झा राजा राजपूत म्हणून काय करायला गेला, त्यानं बरोबर तोंड कशी पडलं. दिलेर खान खोटं वाटतं. शिवाजीला आघाडी दिली, सरळ मोगली फौज आदिलशाहीच्या तोंडात दिली. अहो राजा ज्याचा भाऊ शत्रू पक्षाकडून लढतो त्याचं इमान काय तोलावं? कोणाचा भाऊ? मिर्झाराजांनी विचारलं. तुमच्या शिवाजीचा भाऊ. एंकोजराजे आदिलशाहीची फौज चालित आहे. मिर्झाजी, हा बनलेला मामला आहे, उद्या चाल करून जा. म्हटलं तरी फौज आमचा विश्वास धरायची नाही. मिर्झाराजा सुन्न झाले, त्यांना काही सूचना. दिलेर खान म्हणाला, राजाजी एक सांगतो ऐकाल? सांगा. दिलेर खान. मिर्झा राजा म्हणाला, दिलेर खानाने आजूबाजूला कोणी नसल्याची खात्री करून घेतली. सेवकांना बाहेर घालवलेले आणि दिलेर खान म्हणाला, ही संधी चांगली आहे. शिवाजी राजांचा काटा इथंच काढून टाका, गर्दीत हे काम सहज होऊन जाईल. मिर्झा ताड करून उठलं, उद्गारलं, काय सांगता दिलेर खान? गौर करू मिर्झाजी, ही कामगिरी माझ्यावर सोपवा, आपल्यावर एवढाही शेक आणि शुभा मी येऊ देणार नाही. लानत है इस अंदाजे खयाल पर नामुमकिन. मिर्झा मुळं मुठी वळीत वळत म्हणाले, मिर्झाजी हुशार या. तेवढ्या शांतपणे दिलेर खान म्हणाला. त्याच्या डोळ्यात वेगळीच चमक उडत होती. तो सांगत होता, शिवाजी साधा नाही, त्याच्याजवळ शेरे बब्बरचा हौसला आहे, रेड्याची निर्भयता आहे. सल्तनीचा काटा बादशाला कधीच स्वस्थता लाभू देणार नाही. हा काटा काढला तर बादशांना आनंद होईल. खामोश. मिर्झाराचं किंचाळलं, सारा अंग थरथरत होतं. मिर्झाराचं दोन पावलं तसंच मागं हटलं. दिलेर खानाकडं बोट करीत घोगऱ्या आवाजात म्हणा, दिलेर खान, हम राजपूत है, शिवाजी राजा को हमने बैयत दी है. लढाई बेमानी केली नाही याची मला खात्री आहे. जर राजांच्या जीवाला धोका झाला तर दिलेर खान ये कभी नहीं भूलना, राजा की जान को अगर कुछ खतरा हुआ तो हम तख्त और सल्तनत का लिहाज न कर सकेंगे. कुछ इस पर भी गौर और फिक्र करो. मिर्झाजी ओठावर जीभ फिरवत दिलेर खान म्हणाला, अहो काहीच बोलू नका, फौज माझ्या हाती आहे, शहनशाहाचा विश्वास माझ्यावर आहे. दिलेर खान, परत असला विचार करू नका, ही आमची आज्ञा आहे, जा. दिलेर खान निघून गेला. मिर्झाजी थकून बैठकीवर बसले. एक विचार जन्माला आला होता, तो आता थांबणं कठीण होतं. शिवाजीराजे मोगल फौजेत असुरक्षित होते. मिर्झाराजांना चैन पडणार, ते तसेच उठले आणि शिवाजीराजांच्या डेऱ्यात गेले. मिर्झाराजांना आलेले पाहता सारं उठून बाहेर गेले. झालेल्या पराभवाने शिवाजीराजे संचित बसले. ते मिर्झाराजे बसत म्हणाले, राजासाहेब दिसला नाहीत म्हणून आम्ही आलो. राजाजी, आपल्याला तोंड दाखवायला जागा राहिली नाही म्हणून मी आलो.
आलो नाही. शिवाजी राजा म्हणाले, लढाई जय पराजय चालायचेच. एखादी लढाई हरली म्हणून पराभव होत नाही राजा. तुम्ही निष्ठेने लढला हे मी पाहिलं आहे, त्याचं मोल मला अधिक आहे. मिर्जाजी, एक विनंती आहे, कसली सेनेचं नेतृत्व दुसऱ्या कोणाकडे तरी द्या. मी त्यांच्या हाताखाली लढेन. मी केलेलं नेतृत्व साऱ्यांना रुचेन असं वाटत नाही. मनातून बिथरलेली सेना त्वेषाने लढत नसते राजाजी. मिर्झा राजांना शिवाजी राजांचं कौतुक वाटलं. न बोलताही त्यांना सारं कळत होतं. मिर्झा राजा म्हणाले, आता बदल करून चालणार नाही. बदल केला तर आलेल्या अपयशाचं धनी पण सरळ तुमच्यावर आहे. दोघं विचारात पडले. राजा एकदम म्हणाले, मिर्झाजी, एक सुचू सांगा ना, आपण मला स्वतंत्र मोहीम द्या. पन्हाळा भागाची मला माहिती आहे. तिकडे मला पाठवल्यास मी माझ्या फौजेच्या मदतीने पन्हाळा काबीज करेन. त्या प्रांतात एवढा धुमाकूळ घालीन की माझ्या बंदोबस्तासाठी आदिलशाहीला मोठं सैन्य पाठवावं लागेल. मिर्झाराजांना विचार पटला. त्यांनी एकदम मान्यता दिली आणि शिवाजीराजांच्या जीविताची जी काळजी वाटत होती ती दूर झाली. 2-4 दिवसात राजांनी आपली फौज गोळा केली. त्यांनी मिर्झा राजांचा निरोप घेतला. राजा फौजनिशी पन्हाळगडाकडे दौडला. अशा प्रकारे छत्रपती शिवरायांनी मिर्झा राजांच्या नेतृत्वाखाली आदिलशाहीकडे कूच केली. परंतु दिलेर खान डाव टाकायच्या विचारात होता. छत्रपती शिवरायांनाच मात्र संपवण्याच्या विचारात होता आणि हे मिर्झा राजांना नको होतं. जय भवानी, जय शिवराय. आपण ऐकतात शिवभारत.